तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर Vibe with Prachi. So आज माझा पहिला व्लॉग असणार आहे. मी आली आहे एका फार्म हाऊसवर. आज जोशी सरांचा बड्डे निमित्त आम्ही इथं पार्टी करणार आहोत. मस्त चुलीवरचं पिठलं भाकर आणि उडदाच्या डाळीचे वडे. सो नक्की पूर्ण व्लॉग बघा. काय करते माई तू?
लसूण सोलते.
ओके, तू काय बनवणार आहे आज?
आज आता पिठलं भाकरी करायची आहे आपल्याला.
बरं.
उडदाच्या उडदाच्या डाळीचे वडे, ठेचा.
प्रियंका ताई, तू काय करणार आहेस?
भाकरी करणार.
ओके, ताई भाकरी बनवणार आहे. तर आपल्याला पिठलं आणि भाकरी करायला थोडासा वेळ आहे, तोपर्यंत आपण पूर्ण फार्म हाऊस फिरून घेऊ. तुझं नाव काय? लपू नको.
सुनील.
सुनील. तर सुनील इथंच राहतो फार्म हाऊसमध्ये आणि तो सगळी इथली केअर करतो. तो आता आपल्याला पूर्ण फार्म हाऊस दाखवणार आहे. चालेल ना?
हो.
ठीक आहे. आपल्या इथं फार्म हाऊसमध्ये कोणती कोणती झाडं आहे?
आंब्यांची झाडं आहे.
आंब्यांची. अजून?
हम्म. पेरू आहे, नारळ आहे.
वाव, अच्छा, म्हणजे सगळं फळबाग आहे ना?
हो.
बरं, इतकी सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, तुम्हाला मी पूर्ण दाखवेल, एकदम भारी आहे. तर इतकं भारी वातावरण आहे. पूर्ण राईट साईडला आंब्याची झाडं आहे आणि इकडं इकडं मक्याची पिकं आहे. अजून पुढे पण आहे ना सुनील?
हो आहे.
सुनीलच ना?
हो, सुनील.
तर सगळी पेरू आणि मोसंबीची बाग आहे. आता सध्या तर त्याला सीझन नाही ना पेरूंचा?
नाही.
केव्हा येतात?
म्हणजे आता लागलेले आहे तसे. काय.
लागलेले आहे पण पूर्ण पिकलेले नाहीये.
हो.
आणि ही चिक्कूची आहे ना झाडं?
हो, चिकूचे. हे आहे शेततळ.
हे शेततळ आहे. बरं, आणि तिथं वर पण जाता येईल ना आपल्याला?
हो.
चल वर जाऊ. निवांत मजा, मस्त. जर कधी तुम्हाला निवांत टाइम स्पेंड करायचा असेल तर इथं बसून किती छान होईल. वाव.
तू नेहमी येत असतो इकडं?
हो.
मजा येते.
हो.
<laughs> जेव्हा पाऊस पडत असेल तेव्हा किती सुंदर वाटत असेल है ना?
मस्त हो.
एकदम छान वाटतं इथं. तर बसण्यासाठी पण सगळी सोय केलेली आहे. आता पावसाळ्याचं जेव्हा इथं फुल पाणी राहील तेव्हा किती सुंदर वाटेल. मस्त आहे मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी व्लॉग अजून संपवत नाही आहे, अजून पुढे आपल्याला बरंचसं काही तुम्हाला दाखवायचं आहे. अजून तर सगळी कुकिंग बाकी आहे आपली, ती आपण तुमच्यासोबत कंटिन्यू करूया. काय करतोय?
स्पीकर चालू.
स्पीकर चालू करतोय. मजा आहे मग आता गाणे वाजवणार छान छान.
भाकरी का मारीन जरूर ते.
मॅम हॅलो, ब्लॉग बनवते मी.
हॅलो. भेटली. अरे बापरे.
काय करताय तुम्ही?
आता मी उडदाच्या वड्याची डाळ आणली आहे, ठेचा आणलाय, नंतर चटणी आहे, खिचडी आणली आहे.
बरं,
बोला.
वाव, भारी मजा येणार आपल्याला आज.
येस येस, तुम्ही आल्यामुळे जास्त मजा आहे.
Thank you.
चला, आवडलं? फिरलीस का सगळं?
पूर्ण फार्म हाऊस फिरली, एक नंबर, खूप भारी आहे एकदम.
आवडलं ना? मार्क दिले? गुड. दोनशे.
Two hundred out of hundred.
अरे वा, व्हेरी गुड, thank you.
तर मॅडमांनी आता छान गरम गरम वडे तळले.
चिमटा. ए तू चव बघ ना, बरे झालेत का? थांब ना, माहिती हे हे देते तुला, ह्याच्यात सगळं तिखट मीठ आहे.
हो हो मॅडम, तुम्ही केले भारीच असणार,
हां हां, अरे नाही, असं काही नाही, खाणारे भारी.
एक नंबर.
पहिली गोष्ट, मॅडम एक म्हणजे नामवंत गायनेकोलॉजिस्ट असून त्या घरातलं फॅमिली सगळ्यांना सांभाळून, स्टाफला सांभाळून हे सगळं करता, याचं फार मोठं कौतुक आहे आम्हाला.
खरंच खूप मोठं आहे. आजचे जेवढ्या पण लेडी आहे ज्या जॉबही करताय प्लस घरी सांभाळताय, तर एक उत्तम उदाहरण म्हणजे मॅडम आहे.
हे बघा, आता ह्याच्यात तिखट मीठ घातलं मी. अच्छा बोलते, सॉरी सॉरी. तेच ना अजून.
तर ताई आता चुलीवर भाकरी बनवते, एकदम मस्त.
फटाफट करू.
झाले. आता आम्ही पिठल्यासाठी कांदे कापून ठेवतोय, छोटी छोटी मदत करतोय, ठीक आहे.
नाही नाही, काय हवंय म्हणून सोडा.
चमचा घ्या.
तर फार्म हाऊसमध्ये एक मॅडम आणि त्यांचं एक स्वतःचं इथं छान घर पण आहे. जर त्यांना कधी काम काढून जर थोडासा वेळ भेटला तर ते इथं येतात आणि मस्त चिल करतात. इथं आपलं एक सुंदर किचन आहे आणि हा पूर्ण डायनिंग हॉल एरिया. आता मॅडम आपल्याला बेडरूम पण दाखवणार आहेत. चला मॅडम.
चला.
<laughs>
या. इथलं बाकरीचं जेवण झाल्यावर विश्रांती घेण्यासाठी बेडरूम केलेली आहे. त्याला अं, आरसा आहे, मिरर आणि एक अं, सामान ठेवायला, चादरी वगैरे कपडे ठेवायला असं.
सगळी सोय केलेली आहे.
हां, ए सी पण आहे, स्पीकर आहे, ए सी आहे.
वाव.
गाणी बिणी लावून.
तुम्ही जर एकदम कामाला कधी वैतागले तर एक दोन दिवस येऊन इथंच मस्त चिल करू शकता, है ना?
हां, अगदी अगदी आरामशीर.
खूप भारी असं फार्म हाऊस आहे आणि इथं पूर्ण घर पण मॅडम आणि त्यांनी एकदम सुंदर प्रकारे हे केलेलं आहे.
काम करणाऱ्यांची पण शूटिंग करायची.
चला, किचन पण दाखवू आपण.
चला, कामगार वर्गाची मी हातात नॅपकिन घेऊनच फिरत आहे.
हा, बोल.
या कुलकर्णी मावशी आहे, त्या मॅडमकडे स्वयंपाक करतात.
ओके.
पण या आमच्या रजनी मावशी, या पण मॅडमांकडे असतात.
ओके.
हं?
आणि मॅडमांनी सगळ्यांना इतकं सुंदर प्रकारे मेंटेन केलंय, कोणाला जसं वाटणार नाही, सगळे घरचे माणसं आहे असं वाटतं.
आणि
सगळ्यांची इतकी भारी केअर घेतल्या जाते, तर ही गोष्ट खूप भारी मॅडम.
हो, आहे. सगळी चांगली माणसंच भेटली आहे. आहे परमेश्वर कृपेने आम्हाला माणसं चांगली भेटली आहेत.
माणसं पण आणि माणसांची जाणीव ठेवणारे पण
नशीब लागतं आम्हाला असे लोक भेटायला.
ये ग.
आणि माझी मुलगी आणि आमची सिस्टर पण आहे, कम सिस्टर आणि मुलगी
हा, प्रियांका.
लाडा
प्रियांका.
ही लाडा कोणाची बिघडलं नाही म्हणजे.
कोडाची ती.
रेकॉर्ड नको करू रे. या सगळ्यांना त्यांच्या
हां.
घ्यायचे का टोकायचे ह्याच्या विचार.
तुमच्या मोठा आहे तो, टोकला जाईल.
टोकले मध्ये. चल. ए, या ना सगळे. हा, तुम्ही एकदा कापून घ्या.
हां काका, तू उठून जा.
या तुम्ही या गुपचूप.
तू इकडे नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Joshi sir.
sir.
Happy birthday Bapu, happy
एक मिनिट, एक मिनिट.
आई येते ना? आई आई आली ना?
birthday Bapu.
हा, हो हो हो.
Prachi, आई आली ना?
छान आहे हा.
इकडे ये.
Happy birthday to you, happy birthday.
Thank you.
चला.
इथे खूप छान सरांनी गाणंही म्हटलं होतं, but because of copyright claim I mute the voice.
कसं झालं?
एकदम भारी. खिचडी कोणी केली? ताईने.
ताईने.
वडे कोणी केले? मा सुनबाईने. वेचण कोणी केलं? माईने. हं. भाकरी कोणी केली? हे माऊलीने.
बाकी हो, कसं झालंय?
या जेवणाला या. एकदम मस्त.
कशी आली मॅडम मजा मग?
मस्त मस्त एकदम. तू आल्यामुळे एकदम जास्त मजा आली.
Thank you.
चलो, एन्जॉय.
झालं आता आमचं जेवण झालं, सगळं झालं, आता घरी जातोय.
येस येस, विश्रांती घ्या आणि पुढच्याही परत भेटू.
नक्कीच.
मस्त.
<laughs> Bye bye.
नवीन नवीन मेन्यू सकट.
Okay, done. Bye ma'am.
Bye bye.